नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे कटोरी चाट. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता. काबुली चणे घेतलेले आहेत, त्यानंतर काळे चणे घेतलेले आहेत आणि हे दिवसभर भिजवलेले आहेत मी. त्यानंतर तुम्ही यामध्ये वाटाणेसुद्धा घेऊ शकता, व्हाईट वाटाणे असतात ना ते. आता आपल्याला हे मीठ टाकून छान उकळून घ्यायचे आहे. तर आपल्याला यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. तर कुकरमध्ये मी शिजून घेणार आहे. तर दोन्ही आपल्याला सोबतच शिजवायचे आहे. ते काळं मीठ घालायचं आहे आपल्याला, काळ्या मिठामुळे छान चव येते. चण्याच्यावर पाणी आलेलं पाहिजेत. तर 2 ते 3 शिट्ट्या होऊ देणार आहे मी. आता दुसऱ्या कुकरमध्ये आपल्याला बटाटे शिजून घ्यायचे आहेत. तर इथे दोन बटाटे घेत आहे मी. तर यामध्ये घालायचे आपल्याला लिंबू, पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान शिजू द्यायचे आपल्याला हे. हवं तर एका कुकरमध्ये तुम्ही शिजू शकता, कुकर जर मोठा असेल तर. तर आता आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर 1 वाटी मैदा घेतलेला आहे, परत घेणार आहे मी. तर परत 1 वाटी घेतलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या मैदा झालेला आहे आपला. चाळून घेऊया आपण. ओवा घालायचा आहे आपल्याला थोडासा, थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. पाहिजे आपल्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमच तेल घालायचं आहे. 1 चमच, परत 1 चमच घालायचा आहे. छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थंडच तेल घातलेलं आहे यामध्ये, तुम्ही गरम करूनसुद्धा घालू शकता तेलाचं मोहन. छान असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. अशी मूठ ओळल्या गेलेली पाहिजे मैद्याची. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ भिजून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित उंडा करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त घट्ट किंवा जास्त पातळी करायचं नाही. तर छान आपला उंडा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. जास्त सैलसर किंवा जास्त घट्टही नाही केलेलं, ह्याच पद्धतीने आपल्याला पाहिजे. आता आपण 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 10 मिनिट झालेली आहेत, तर आपण झाकण काढून बघूया आणि परत एकदा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर मळून घेऊया आपण परत एकदा.
तर आता आपलं हे छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला याचे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने गोळे करून घेऊ आपण आणि आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि बेलण्यालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला लाटून घ्यायची आहे पोळी. जास्त पातळ किंवा जास्त जाडही करायची नाही आहे आपल्याला. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटलेली नाही आहे. आणि आता आपल्याला ही वाटी घेतलेली आहे मी. आता या वाटीला आपल्याला तेल लावायचं आहे थोडंसं, असं पूर्ण बाजून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने तेल लावायचं आहे. आणि ही वाटी आपल्याला इथे ठेवायची आहे मधोमध आणि हे पूर्ण असं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने करून घ्यायचं आहे सर्व आतमध्ये, असं वाटीच्या आत. आणि ह्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहे पिठाच्या. तर या चाकूच्या मदतीने आपण काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत या कडा, कट होतात बरोबर. ह्या पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा निघतात सहज. असं कट करायचं. तर हे पूर्ण कट करून घेते मी साईडच्या कडा. हातात घेतलेली मी वाटी ह्या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. पूर्ण सहज निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने काढून घेतलेले आहेत सर्व. आता काटा चमचा घेतलेला आहे, त्याने आपल्याला असे होल पाडून घ्यायचे आहे. होल नाही पाडले तर फुगतात हे पुऱ्या, जे आपली कटोरी चाट, त्यामुळे असे होल पाडून घ्यायचे आहे आपल्याला. तर सर्व बाजूने होल पाडून घेते मी ह्या पद्धतीने. तर बघू शकता होल पाडून झालेले आहेत. तर कढईमध्ये आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वाटी सोडूया कटोरी चाटची. छान आपल्याला बाजूने तेल टाकून घ्यायचं आहे झारीने. तर आपण तेल टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने साईडने असं तेल सोडायचं आहे आपल्याला छान.
या पद्धतीने. तर बघू शकता साईडच्या कडा सुटत आहे वाटीच्या. या पद्धतीने आपल्याला तेल सोडायचं आहे. आता आपण ही वाटी काढून घेणार आहोत. त्यामधली सहज निघते वाटी. जर वाटी नाही निघाली तर तुम्ही पलटी करू शकता. तर बघू शकता आपली वाटी सहज निघालेली आहे. हे तेल आपण यामध्ये टाकून देऊया आणि वाटी बाहेर काढायची आपल्याला. उलटी करून घेऊया आता आपण हे. ह्या साईडने आपल्याला छान होऊ द्यायचे आहे, एकदम क्रिस्पी छान कुरकुरीत होतात ह्या कटोरी चाट. गोल्डन ब्राऊन कलर द्यायचा मस्त. तर दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे कटोरीचा. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे आपली पोळी लाटून झालेली परत आता आपण परत एक करून दाखवते मी तुम्हाला. त्याच पद्धतीने करायचं आहे. परत हे असं करायचं आहे, आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशी घडी आली तरी चालते, त्यावर काही होत नाही. या पद्धतीने हे पूर्ण आत घालायचं आहे वाटीमध्ये आणि एक्स्ट्रा जे पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर आता हे पीठ काढून टाकते मी चाकूनी. चाकूनी चमच्याने कशानेही काढू शकता, चाकूनीसुद्धा चमच्यानेसुद्धा निघतं. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. कट करून घेऊया आपण. तर पूर्ण पीठ कट करून घेते मी हे. तर पूर्ण पीठ कट करून घेतलेलं आहे साईडचं. असा चाकू घेतला डायरेक्ट असा काढून घेतलेला आहे मी हे. आता परत आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे चमच्याने. तर होल पाडून घेते. चला तर होल पाडून घेतलेले आहे. आता आपण हे कढईमध्ये सोडूया आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे कटोरी. तर ही कटोरी आपण उलटी करणार आहोत. याचीसुद्धा साईड निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आता आपल्याला हे उलटी करायची आहे. तर लगेच वाटी बाजूला निघते, बघू शकता. आता ही वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे.
बघा, आणि खूप सुंदर आकार आलेला आहे, बघू शकता. खूपच छान आपली कटोरी रेडी झालेली आहे ही. तर ह्याच पद्धतीने आता मी सर्व कटोरी तयार करून घेणार आहे. तर सर्वात सोपी ही पद्धत होती, डायरेक्ट पलटी करायची, पटकन निघतात कटोऱ्या, त्यामुळे ते थोडं रिस्की वाटतं आणि खूप सुंदर होतात. तर 2 वाटी मैद्यापासून आपल्या 10 कटोऱ्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेले आहेत, एकदम गोल झालेले आहेत आणि छान कलर आलेला आहे. आणि थोडंसं पीठ बाकी राहिले तर त्याची मी पापडी बनवून घेतलेली आहे. खूप छान अशी क्रिस्पी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि कटोरी पण खूप छान क्रिस्पी झालेली आहे आपली, बघू शकता आवाज येतोय. तर आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आपण ते बघणार आहोत. तर इथे दही घेतलेलं आहे, मी फेटून घेतलेलं आहे, 2-3 चम्मच साखर टाकून. त्यानंतर चणे घेतलेले आहेत बॉईल करून, थोडंसं काळं मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर खारी बुंदी घेतलेली आहे, इथे शेव घेतलेली आहे, इथे कोथिंबीरची चटणी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे चिंचेची चटणी करून घेतलेली आहे, आंबट गोड आहे. त्यानंतर इथे कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, टोमॅटो आहे, डाळिंब आहे, त्यानंतर जिरे पावडर आहे, त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर आहे, काळं मीठ आहे आणि आपलं रेग्युलर मीठ आहे हे घेतलेलं आहे. चला तर आता आपण कटोरी चाट बनवायला सुरुवात करूया. चला तर आपण सर्वात आधी बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला कटोरीमध्ये, थोडेसे चणे टाकून घेऊया आपण. आता कोथिंबीरची चटणी घालणार आहोत आपण यावर, थोडीशी घालायची अगदी. त्यानंतर चिंचेची चटणी घालायची आहे. तोंडाला पाणी सुटले माझ्या, बापरे, आत्ताच खावशी वाटायला लागले मला. खूपच छान झालेली आहे चटणीसुद्धा. जिरे पावडर घालायची आपल्याला थोडीशी, काळं मीठ घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आहे आपल्याला थोडासा. त्यानंतर किंचित मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, टोमॅटो घालायचा आहे थोडासा, कांदा घालायचा आहे आपल्याला.
ही बनवलेली पापडी घालायची आपल्याला यावर. खूप छान लागते क्रिस्पी एकदम. ती घालूया. खारी बुंदी घालायची आपल्याला थोडीशी. डाळिंब घालायची आपल्याला थोडीशी. शेव घालायची आपल्याला वरतून. आता चिंचेची चटणी घालायची आपल्याला परत वरतून. वाव, एक नंबर. आंबट गोड चटणी आहे. त्यानंतर कोथिंबीर पुदिन्याची चटणी आहे, ही पण टाकायची आपल्याला. असे साईडने सुद्धा टाकूया आपण. त्यानंतर दही घालायचं आहे आपल्याला. छान आंबट गोड दही आहे. तर ह्याच पद्धतीने मी आता सर्व कटोरी भरून घेत आहे. तर इथे छान आपली कटोरी चाट रेडी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. जाऊन दाखवते मी तुम्हाला एक. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.